आपण पाहतोय Jay Ho News, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी.
सोलापुरातील दंत महाविद्यालयात तपासणीमुळे झाला नवा वाद. सोलापुरातील पंडित दीनदयाळ उपाध्याय दंत महाविद्यालयात स्थानिक चौकशी समिती म्हणजेच एल आय सीच्या तपासणीत गोपनीयतेचा भंग झाल्याच्या आरोपावरून मोठा वाद निर्माण झाला आहे. महाराष्ट्र आरोग्य विज्ञान विद्यापीठाच्या नियुक्त निरीक्षकांविरुद्ध तपासणीची तारीख उघड केल्याबद्दल औपचारिक तक्रार दाखल करण्यात आली आहे, ज्यामुळे प्रक्रियेच्या अखंडतेशी तडजोड झाली आहे. संपादक तथा जय हो कामगार संघटनेचे सचिव व पत्रकार संरक्षण समितीचे सोलापूर शहर अध्यक्ष विजयकुमार उघडे हे तक्रारदार असून यांनी दाखल केलेल्या तक्रारीनुसार तपासणीची तारीख बेकायदेशीरपणे आगाऊ जाहीर करण्यात आली होती, ज्यामुळे महाविद्यालय प्रशासनाला शेवटच्या क्षणी व्यवस्था करता आली. उघडे यांनी पाच मार्च दोन हजार पंचवीस रोजी संबंधित विद्यापीठाला मेलद्वारे पूर्वसूचना दिली होती की तपासणीची तारीख लीक झाली आहे. पूर्वी अनुपस्थित असलेल्या प्राध्यापकांना तपासणीसाठी विशेषतः बोलावण्यात आले होते, ज्यामुळे मूल्यांकनाच्या निपक्षतेवर प्रश्नचिन्ह उपस्थित झाले होते. प्राध्यापक सदस्य जे पूर्वी बाळाच्या तोंडात अक्कलदाढसारखे दुर्मिळ होते, ते जादूने तपासणीवर वेळेवर उपस्थित झाले, हे एक चमत्कारच आहे. महाविद्यालयात पूर्णवेळ प्राध्यापकांची कमतरता असल्याचे उघड होऊ नये म्हणून संबंधित महाविद्यालयाने आधार सक्षम बायोमेट्रिक मशीन काढून टाकले आहे, जे चेहरा ओळखण्याच्या वैशिष्ट्यावर काम करते आणि त्याच प्रकरणाची अनेक दिवसांपासून दंत परिषदेत चौकशी सुरू आहे. यामुळे सोलापूरकरांच्या मनात एकच प्रश्न आहे की हा कॉलेज कोणाच्या मालकीचा आहे? विजयकुमार उघडे यांनी महाविद्यालयाच्या सर्व विभागांचे वीस दिवसांचे सीसीटीव्ही फुटेज पडताळण्याची मागणी केली, जेणेकरून महाविद्यालयात दररोज किती शिक्षक पूर्णवेळ उपस्थित राहतात हे स्पष्ट होईल आणि सत्य सर्वांसमोर येईल. तसेच ज्यांनी अनधिकृत माहिती उघड करण्यासाठी जबाबदार असलेल्या नियुक्त निरीक्षकांची विभागीय चौकशी करण्याची मागणी केली. या व्यतिरिक्त त्यांनी अधिकाऱ्यांना त्यांच्या मालमत्तेची चौकशी करण्याचे आवाहन केले आहे, ज्यामध्ये संभाव्य आर्थिक अनियमितता असल्याचे संकेत दिले आहेत. महाराष्ट्राच्या राज्यपालांना दिलेल्या तक्रारीत विजयकुमार उघडे यांनी सहा मार्च दोन हजार पंचवीस रोजी केलेली तपासणी रद्द करण्याचा आग्रह धरला आहे आणि हे प्रकरण राष्ट्रीय मानवाधिकार आयोगाकडे नेले आहे. या वादामुळे शैक्षणिक संस्थांमधील तपासणी प्रक्रियेच्या विश्वासार्हतेवर व्यापक चिंता निर्माण झाली आहे. टीकाकारांचा असा युक्तिवाद आहे की अशा गळतीमुळे महाविद्यालयाचे वस्तुनिष्ठ मूल्यांकन कमी होते आणि फेरफार होण्यास परवानगी मिळते, ज्यामुळे शेवटी शिक्षणाच्या गुणवत्तेवर परिणाम होतो.
एम यू एच एस आणि राज्य अधिकारी पुढील पावले उचलत असताना या उच्चस्तरीय चौकशीच्या निकालावर सर्वांचे लक्ष लागले आहे. जबाबदारी असेल की हा मुद्दा दडपला जाईल. विजयकुमार उघडे यांनी जय हो वृत्तपत्रामध्ये व जय हो न्यूज चॅनलमध्ये पंडित दीनदयाल उपाध्याय दंत विद्यालय केगाव सोलापूर यांचे पोलखोल व भ्रष्टाचाराचे कारभार उघडे यांनी उघड केला आहे आणि यापुढे हे पोलखोल जनहितार्थ सर्व जाती धर्माच्या विद्यार्थ्यांच्या भल्यासाठी करत राहणार आहेत.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या Jay Ho News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.